नमस्कार, मी रोहित हरीप, सकाळ डिजिटलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुका या आता तोंडावरून ठेपलेल्या आहेत आणि Maharashtra तलं राजकीय वातावरण हे गरम व्हायला सुरुवात झालेली आहे. Maharashtra यंदा या लोकसभा निवडणुकांमध्ये अत्यंत महत्त्वाची अशी भूमिका बजावणार आहे, कारण की सत्ताधारी असो किंवा विरोधी पक्ष असो, Maharashtra या भारताचं यंदाच्या निवडणुकांमध्ये भविष्य ठरवणार आहे. आणि या Maharashtra तल्या जनतेच्या मनात नेमकं चाललंय काय याचा कानोसा घ्यायचा प्रयत्न केलेला आहे सकाळ माध्यम समूहाने. सकाळ माध्यम समूहाने एक अत्यंत महत्त्वाचा सर्वे निवडणुकांच्या जस्ट काही दिवस आधी केलेला आहे आणि या सर्वेमध्ये काही महत्त्वाचे फाइंडिंग्स हाती लागलेले आहेत. हे फाइंडिंग्स आपल्याबरोबर शेअर करण्यासाठी, हे समजून सांगण्यासाठी आणि ह्याचं ॲनालिसिस करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत सकाळच्या executive editor Sheetal Pawar. Sheetal madam, तुमचं सकाळ माध्यम समूहामध्ये स्वागत आहे.
Thank you.
सर्वे आपण लवकरच सगळीकडे प्रकाशित करणार आहोत आणि त्या संदर्भातच आपण इथं बोलणार आहोत. सर्वे माझ्या हातात आहे खरं तर, आणि या सर्वेमध्ये काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. यातले आपण एक एक प्रश्नानुसार त्याचं राजकीय विश्लेषण किंवा त्याचं काय कनोटेशन्स निघू शकतात हे आपण बघूया. आपला एक प्रश्न आहे आपल्या सर्वेमध्ये की 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये 2019 प्रमाणेच तुम्ही मतदान करणार का, असा प्रश्न आपण लोकांना विचारलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये जवळजवळ 56% लोकांनी सांगितलेलं आहे हो की आम्ही 2019 प्रमाणेच मतदान करणार. ह्याचा अर्थ काय घ्यायचा की परत एकदा भाजपाला विक्रमी मतदान होऊ शकतं?
मला वाटतं की हा सगळ्यात आधी तर हा कल आहे जो आपण मांडायचा प्रयत्न करतोय आणि पुढचे जे आपले प्रश्न आहेत की जे आता या आपल्या व्हिडिओमधने उलगडतील, तर त्यामध्ये आपण लोकांच्या पक्षाची पसंती काय आहे, ते मतदान करताना कुठल्या मुद्द्याला महत्त्व देतात, आघाडी विरुद्ध NDA याच्यामध्ये त्यांचा प्रेफरन्स काय, असे अनेक प्रश्न आपण विचारले. तर त्याची उत्तरं टॅली करून घेण्यासाठी मला वाटतं की हा प्रश्न आपल्याला उपयोगी पडेल की लोकांचा जो पुढच्या प्रश्नांना येणारा कल आहे तो नेमका ह्या प्रश्नाला आधारभूत आहे की नाही. आणि नक्कीच आत्ता याच्यामध्ये जी आकडेवारी आपल्याला दिसते त्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये मला असं वाटतं की गेल्या वेळेप्रमाणेच लोक मतदान करतील. त्यामुळे जर केंद्र सरकार किंवा मोदी सरकार नेहमीप्रमाणे त्यांचं एक नरेटिव्ह, कार्पेट नरेटिव्ह सेट करण्यात यशस्वी झालं तर तुम्ही म्हणताय तसं कदाचित भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या बाजूने निवडणुकीचा निकाल असू शकेल.
यातला अजून एक मुद्दा तो म्हणजे नवमतदारांचा टक्का जो आहे तो जवळ 4% आसपास हा टक्का आपल्याला दिसतोय. राजकारणामध्ये आपल्याकडे एक परसेप्शन आहे, आत्ता पण जी आकडेवारी जी सांगते की जेव्हा जेव्हा नवमतदारांचा टक्का वाढतो तेव्हा भाजपाचं मतदान हे कुठेतरी वाढलेलं असतं. यावेळेस 4% हा नवमतदारांचा टक्का आहे, हा मुद्दा या निवडणुकीत किती निर्णायक ठरेल?
100% खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण मला वाटतं की पहिल्यांदा मतदान करण्याची उत्सुकता आहे. अर्थात त्याच्यासाठी निवडणूक आयोगापासून वेगवेगळ्या सरकारी यंत्रणाही खूप प्रयत्न करतायत की मतदान व्हायला पाहिजे. आणि आता ज्या पद्धतीने केंद्र सरकार किंवा भारतीय जनता पक्ष नवमतदारांवर काम करतोय असं इतर कुठलाही पक्ष करताना दिसत नाहीये. म्हणजे राहुल गांधींची न्याययात्रा सुरू आहे, त्यामध्येही काही प्रमाणात तरुण सहभागी होताना आपल्याला पहिल्या न्याययात्रेमध्येही आपण पाहिले आणि आता दुसऱ्या टप्प्यातही दिसतात. पण मला वाटतं की तरुणांचे प्रश्न काय आहेत, त्यांचे मुद्दे म्हणण्यापेक्षा त्यांचे टॉकिंग पॉईंट्स काय आहेत, त्यांचे प्लॅटफॉर्म्स काय आहेत, त्यांच्यामध्ये कुठल्या गोष्टींची क्रेज आहे, ते कुठल्या गोष्टींवर कन्व्हिन्स होतील, ह्या सर्व बाजू समजून घेऊन त्यांच्यावर ज्या ताकदीने जो पक्ष काम करेल त्याची याच्यामध्ये सरशी होईल. म्हणजे अगदी काही 2-3 दिवसांपूर्वीच तुम्ही बघितली असेल की एक मोठी युथ कॉन्क्लेव्ह केंद्र सरकारने आयोजित केली होती की ज्याच्यामध्ये स्वतः नरेंद्र मोदींनी देशभरातल्या विविध इन्फ्लुएन्सर्सना अवॉर्ड केलं, जे क्राऊड म्हणजे क्राऊड सोर्स आपण ज्याला म्हणतो की लोकांनी मतदान करून मग ज्युरीच्या निर्णयाने ते इन्फ्लुएन्सर निवडले गेलेले होते रिवॉर्ड करण्यासाठी. त्यातनं ते काही युवा मतदारांपर्यंत पोहोचले. नमो ॲपमधनं विकसित भारताचे अँबॅसेडर बना असं आवाहन नवमतदारांना त्यांनी केलेलं आहे. विकसित भारतासाठीचे ठिकठिकाणी मेळावे होत आहेत. 2 दिवसापूर्वी पुण्यामध्ये अशी कॉन्क्लेव्ह देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेली आहे. मला वाटतं की अशा पद्धतीने इतर कुठलाही पक्ष आता नवमतदारांना टार्गेट करत नाहीये. आणि हा जो मतदार आहे याच्यासाठी उद्याची स्वप्न काय आहेत, तुम्ही मला उद्या काय अपॉर्च्युनिटीज क्रिएट करून देणार आहात, माझं जगणं कसं सोपं करणार आहात, हे मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत. आणि मला वाटतं की आत्ताच्या पॉलिटिकल स्पेसमध्ये याच्यावर फक्त आणि फक्त भाजप काम करताना दिसतं, ही त्यांची जमेची बाजू आहे.
आपला जो पुढचा प्रश्न आहे तो खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे सगळ्या सर्वेमध्ये मला सगळ्यात जास्त महत्त्वाचा प्रश्न वाटतो, कारण की याच्यामध्ये लोकांनी स्पष्टपणे त्यांचा कल जो आहे तो नोंदवलेला आहे. अर्थात हा कल आहे, परत एकदा हे काय मत असू शकत नाही. त्यामुळे जो पुढचा प्रश्न आपला आहे तो असा आहे की लोकसभा आगामी निवडणुकांमध्ये मतदान करताना आपण पुढीलपैकी कुठल्या पक्षांची निवड करणार. आता याच्यामध्ये जवळजवळ आपण 16 ते 15 पक्षांची आणि इतर सुद्धा म्हणजे अपक्ष सकट सगळ्या यांची नावं आहेत. त्यामध्ये काही महत्त्वाचे जे पक्ष आहेत त्यांची टक्केवारी मी सांगतो की भाजपला 33% मतदान, 33.6, Congress ला 18.5% लोकांनी निवडलेले, राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार हा जो गट आहे त्याला 12.6% लोकांनी निवडलेले आणि त्याच वेळेला राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाला फक्त 3.9% लोकांनी मतदान करणार किंवा पक्षाची निवड करू असं सांगितलेलं आहे. Shivsena एकनाथ शिंदे यांना देखील फक्त 4.9% आणि Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना 12.5% लोकांनी मतदान करणार सांगितलेले आहे. बाकीचे पण पक्ष आहेत, शेकाप, वंचित आहे, वंचितवर वेगळं येऊया आपण, त्याच्यावर बोलूया. मनसे आहे, मनसेला 1.4% सांगितलेलं आहे. पण हे जर का बघितलं तर यात एक गोष्ट स्पष्ट दिसतीये की जे बंडी झाली दोन Maharashtra मध्ये, शिवसेनेचं आणि राष्ट्रवादीचं, ह्याच्यामध्ये अजित पवारांचा गट असेल किंवा एकनाथ शिंदे यांची Shivsena असेल किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, या दोघांनाही कमी टक्के लोकांनी निवडलेले. ह्याचा अर्थ असा घ्यायचा का की लोकांच्या शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना थेट सहानुभूतीचा फायदा मिळणार या निवडणुकांमध्ये?
नक्कीच मला वाटतं की जेव्हा आपण राज्यभरामध्ये 248 लोकसभांना 288 विधानसभा मतदारसंघात डिवाइड करून 34,978 लोकांपर्यंत पोहोचलो आणि आपण लोकांना त्यांचा प्रेफरन्स विचारलाय की तुम्ही यापैकी कुठल्या पक्षाला पसंती द्याल, तर तुम्ही म्हणल्याप्रमाणे सुमारे 33-34% लोकांनी भाजपला पसंती दिलेली आहे. मला वाटतं की त्यांचं संघटन कौशल्य, ज्या पद्धतीने कंटिन्युअस त्यांचे उपक्रम चालू आहेत, ॲक्टिव्हेशन्स आहेत, एक लोकल लिडरशिप एस्टॅब्लिश केलेली, ही त्यांची जमेची बाजू.
त्या खालोखाल जे Congress हा एक दुसरा महत्त्वाचा राष्ट्रीय मोठा पक्ष Maharashtra त आहे. पण Congress मध्ये नाही म्हटलं तरी मला वाटतं की प्रत्येक विभागामध्ये, म्हणजे विदर्भात Congress वेगळं परफॉर्म करते, पश्चिम Maharashtra त Congress वेगळं परफॉर्म करते, उत्तर Maharashtra त Congress ची गणितं वेगळी आहेत. तर ह्या सगळ्याचा परिपाक आपल्याला एकत्रितपणे त्या आकड्यामध्ये दिसतो. तरी भाजप खालोखाल लोकांनी सुमारे 18-19% लोकांनी Congress ला पसंती दिलेली आहे.
18.5.
की जर 19च्या मतांच्या टक्केवारीशी आपण तुलना केली तर भाजपची पण ग्रोथ झालेली दिसते काही प्रमाणात, म्हणजे 28% ते 33% या कलामध्ये, आणि Congress च्याही मतांमध्ये ग्रोथ झालेली दिसते.
हम्म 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 हम्म
आता ही अक्रॉस Maharashtra आलेली टक्केवारी तुम्ही प्रत्येक मतदारसंघामध्ये कशी अचीव करतात याच्यावर निवडणुकीचा प्रत्येक मतदारसंघाचा कल हा अवलंबून असेल.
हम्म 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 बरोबर आहे.
याशिवाय जो तुमचा दुसरा प्रश्नाचा मुद्दा होता तो म्हणजे आत्ता प्रमुख दोन प्रादेशिक पक्षांमध्ये फूट पडलेली आहे, एक म्हणजे राष्ट्रवादी Congress आणि दुसरा म्हणजे Shivsena.
हम्म
मला वाटतं की क्लिअर कट वोट डिवाइड आपल्याला त्यामध्ये दिसतं. Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार यांना मिळालेली मतं ही नक्कीच त्यांना राज्यभरामध्ये जी सहानुभूती मिळते पक्षफुटीमध्ये, त्यानुसार हा कल आपल्याला आलेला दिसतो.
हम्म
त्यामुळे ती आहे सहानुभूती नक्कीच आहे, पण शेवटी मतदाराला तुम्ही मतदान केंद्रापर्यंत कसं नेता त्याची यंत्रणा आणि तुमचा उमेदवाराच्या मागे तुम्ही महाविकास आघाडीची ताकद कशी उभी करणार आहात प्रत्येक मतदारसंघात, याच्यानुसार मविआ म्हणजे हे जर करू शकले तर ते वोट ट्रान्सफर जेवढं यांच्या बाबतीत शक्य आहे ते मला वाटतं की ती शक्यता मविआच्या बाबतीमध्ये जास्त आहे.
हम्म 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 हम्म. म्हणजे मला तेच वाटतंय की जे आत्ता कल आहे लोकांचा तो मतात परिवर्तित करणं हे फार महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी Congress हा गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे Shivsena या गटाला वेगळे प्रयत्न करावे लागणार आहेत.
एक्झॅक्टली, अगदीच.
ह्याच्यानंतर ह्यालाच जोडून प्रश्न येतो की तो म्हणजे हा जरी लोकसभेतला हा कल आहे, 4 महिन्यांनी आपल्याकडे विधानसभा आहेत, तर हा जो कल आहे किंवा हा जो, कारण की दोन्हीकडे अजित पवारांच्या गटापेक्षा 3 पट जास्त जे पर्सेंटेज आहे ते शरदचंद्र पवारांचं आहे, किंवा सेम शिंदेचं देखील 4% तर उद्धव ठाकरेंचं जवळजवळ 13%, 3 पट जास्त आहे. ते विधानसभेत रिफ्लेक्ट होताना कुठंतरी म्हणजे विधानसभेत जास्त रिफ्लेक्ट होईल हे?
मला वाटतं की फक्त ह्या कलाच्या आधारावर विधानसभा निवडणुकीवर परिणाम होईल हे म्हणणं खूप धाडसी असेल, पण आत्ता लोकसभेसाठी महायुती आणि महाविकास आघाडीची गणितं कशी जुळवून येतात, कुठल्या पक्षाला महत्त्व मिळतं, कुठल्या पक्षाला मिळत नाही, उमेदवारांबरोबर महायुतीमध्ये भाजपची भूमिका अजित पवार गट आणि शिंदे गटाबरोबर कशी राहते, तसंच महाविकास आघाडीमध्येही तिकडे काय आहे की विजेते उमेदवार कमी आहे, त्यामुळे त्यांना निर्णय घेणं तुलनेने सोपं आहे.
हम्म हम्म हम्म
मला वाटतं की ह्या सर्व फॅक्टरचा परिणाम हा विधानसभेच्या निवडणुकीवर एकत्रितपणे होईल. आणि आताचे जे कल आहेत हे मतदारांचे कल आहेत.
हम्म
शेवटी आत्ता ह्या सगळ्याचा परिणाम जो होईल तो उमेदवारांच्या निवडीवर होईल विधानसभेसाठी.
हम्म हम्म हम्म
आणि जर जेन्युइनली लोकसभेमध्ये फार वेगळा निकाल आपल्याला अपेक्षेपेक्षा बघायला मिळाला तर त्याचा परिणाम मतदारांवरही होईल आणि उमेदवारांवरही होईल.
हम्म आता ही जर का सगळी आकडेवारी आपण बघितली तर त्यामध्ये असं दिसतंय की 47% मविआला आहे, म्हणजे मविआचा टक्का जास्त जातोय आणि 44%च्या आसपास, म्हणजे 0.12 तिकडे इकडे तिकडे असू शकतं, पण 44% महायुतीला जाते. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो फॅक्टर आहे तो म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा, जो गेले काही दिवस Maharashtra च्या राजकारणात केंद्रस्थानी राहिलेला आहे आणि प्रकाश आंबेडकरांची भूमिका काय ह्याच्यावर सगळ्यांना प्रश्नचिन्ह आहे आता की ते नक्की कोणाबरोबर जाणार. दोन्ही म्हणजे मविआ आणि महायुती म्हणजे 3%चा फरक आहे आणि तेवढाच कल जो आहे म्हणजे 3पेक्षा जास्त, जवळजवळ 3.6% जे आहेत लोकांनी सांगितलेले की ते वंचित बहुजन आघाडीला मतदान करणार किंवा त्यांचा कल तिकडे. हा जो 3.6% जो फॅक्टर आहे वंचितचा, तो परत एकदा या निवडणुकीमध्ये निर्णायक ठरणार, कारण की तो जर का फिरला, जर का वंचित वेगळी जरी उभी राहिली किंवा वंचितनी भाजपाला जरी साथ दिली किंवा वंचितनी भाजपाला साथ न देण्यापेक्षा किंवा महायुतीला साथ न देण्यापेक्षा मविआची साथ सोडली जरी, तरी सुद्धा हा निकाल फिरतोय.
हो, मविआचं नुकसान होईल त्या केसमध्ये. मला वाटतं की आत्ता जो प्रयत्न भाजप करतंय महायुतीला जोडून ठेवण्यासाठी, म्हणजे तुम्ही बघा तिसऱ्यांदा त्यांच्या वाटाघाटी होणार आहेत, जागेवरनं चर्चा होणार आहेत, इलेक्टोरल मेरिटवर कुठे कॉम्प्रोमाइज करायचं, कुठे आपला एक उमेदवार त्यांच्या पक्षात देऊन त्याला संधी द्यायची. मला वाटतं की हे ज्या ताकदीने महाविकास आघाडीने करायला पाहिजे, महाविकास आघाडीमध्ये जेवढा यामध्ये विलिंगनेस मला शरद पवार आणि उद्धव ठाकरेंचा दिसतोय वंचित बाबतीत, तेवढा अजून Congress चा दिसत नाहीये. जर तो विलिंगनेस Congress ने दाखवला, Congress ने थोडं झुकतं माप घेऊन ही तडजोड करून घेतली तर महाविकास आघाडीचा नक्कीच फायदा होईल.
पण म्हणजे वंचितचा फॅक्टर महत्वाचा ठरणार
100%. कारण राज्यभरामधनं जवळपास 3.6 म्हणजे ऑलमोस्ट 4% गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना राज्यभरातनं 7% मतं मिळाली होती आणि 13 जागा अशा होत्या त्यावेळच्या आघाडीच्या, म्हणजे Congress आणि राष्ट्रवादी Congress च्या, की ज्या वंचितमुळे गमवाव्या लागल्या होत्या.
फॉरवर्ड.
तर एवढं तुमच्यासमोर आकडेवारी असतानाही जर तुम्ही त्यांना इग्नोर करत असाल तर डेफिनेटली निवडणुकीमध्ये त्याच्या परिणामाला सामोरं जावं लागेल.
आपला पुढचा प्रश्न आहे की मतदारसंघातील खासदारांच्या कामगिरीबाबत आपण समाधानी आहात का, असं आपण जनतेला विचारलेलं आहे. ह्याच्यामध्ये 32% लोकांनी होय सांगितलेलं आहे, पण जवळजवळ 51% लोक म्हणतात नाही. तर खासदारांच्या कामगिरीबद्दल जर का 51% लोक म्हणत असेल की आम्ही समाधानी नाही, तर हा परत एकदा फटका भाजपाला बसू शकतो.
मला वाटतं की अँटी इन्कम्बन्सी आहे. जवळपास 48 जागांपैकी 27 खासदार असे आहेत Maharashtra त की जे कधी ना कधी रिपीट झालेले आहेत.
हम्म हम्म
त्या 27 मधले 13 भाजपचे आहेत आणि 13 Shivsena चे आहेत, म्हणजे एकत्रित Shivsena चे.
हम्म हम्म हम्म
त्यातले बहुतेक 2च जण आता उद्धव ठाकरेंसोबत आहेत, इतर सगळे एकनाथ शिंदेसोबत.
हम्म हम्म हम्म
तो जवळपास 50% खासदार हे मोर दॅन 2 टाइम्स निवडून आलेले, त्यामुळे अँटी इन्कम्बन्सीचा धोका नक्कीच आहे.
हम्म
त्यामुळे तुम्ही बघितलं असेल की अनेक ठिकाणी नवीन चेहरे दिले जातील किंवा खासदारांवर प्रयोग करण्यात येतील अशी भाषा आपण महायुतीकडनं वारंवार ऐकलेली आहे.
हम्म
आणि मला वाटतं की काही जागांवर ते प्रयत्नही करतील, कारण 2019ला भाजपने 10 जागांवर नवीन चेहरे दिले होते, म्हणजे रिपीट नव्हते केले.
हम्म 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 पॉलिसीनुसार
सो भाजपच्या म्हणजे पॉलिसीनुसार हा ट्रेंड आहे, पण त्यामुळे नक्कीच आपल्याला ह्यावेळेसही ह्या 27 पैकी 50% जागांवर नवीन चेहरे पाहायला मिळाले तरी आश्चर्य वाटायला नको.
नवीन खासदारांना लोकांनी पसंती दिलेली आहे असं दिसतंय. म्हणजे 30% म्हणजे एक प्रश्न असा आहे की आपल्या मतदारसंघातील खासदाराला पुन्हा निवडून द्यावे असं वाटतं का, तर अजून एक संधी द्यायला हवी असं 30% लोक म्हणतात, 31% लोक.
जिथे पहिल्यांदा निवडून आलेला आहे उमेदवार किंवा तो युवा खासदार आहे, अशा ठिकाणी लोकांनी अजून एकदा संधी देऊन बघावी असं मत नोंदवलेलं आहे. खासदाराबद्दल नाराजी असली तरी अजून एक संधी द्यायला पाहिजे असा तो कल त्या एका गटापुरता आपल्याला दिसतो, पण त्यांची संख्या कमी आहे आउट ऑफ 48.
दरवेळेला भाजप पंतप्रधान चेहरा पदाचा चेहरा प्रोजेक्ट करत असते. बऱ्याच निवडणुकांमध्ये त्यांची पॉलिसी राहिली की मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करायचा. अर्थात Maharashtra त त्यांनी दोन्ही वेळेला असं केलेलं नाही. 2014ला पण त्यांनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा सांगितला नव्हता, 2019ला पण नव्हता सांगितला, पण मोदींचा चेहरा मात्र पंतप्रधान म्हणून त्यांचा फिक्स होता. यावेळेस त्याच्यावर अजून भाजपाकडनं काही जाहीर भाष्य आलेलं नाहीये. सगळेजण धरून चाललेत की नरेंद्र मोदी हेच पुढचे पंतप्रधान असणार. आता हाच प्रश्न याच अनुषंगाने रजत आपला प्रश्न असावा की मतदान करताना कोणत्या मुद्द्याला प्राधान्य देतात, तर त्यामध्ये सगळ्यात नंबर 1ला जो आहे तो पंतप्रधान पदाचा चेहरा, त्याला 21.4% लोकांनी कल त्यांचा सांगितलेला आहे की 21.4% लोक म्हणतात की आम्ही मतदान करताना आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कुठला असतो तर पंतप्रधानपदी कोण माणूस जाणार आहे. आता अजून Congress कडनं याबाबत काही घोषणा केलेली नाही, इकडं भाजपचं अधोरेखित आहे की नरेंद्र मोदी असणार, पण याच्यामध्ये बाकीचे पण मुद्दे आहेत की पक्षाला 12.9% लोक बघतात किंवा हिंदुत्वासारखा मुद्दा जो भाजपाच्या वेळेस कोर मुद्दा असेल असं वाटत होतं, पण अजून त्यांनी तशा प्रकारे प्रोजेक्ट केलेले नाही. राम मंदिराच्या प्रोजेक्शन नंतर ते कुठेतरी डाऊन झाले, तर कुठेतरी हिंदुत्वाला पण 3.4% लोकांनी सांगितलेले. तर या सगळ्याचा अर्थ काय घ्यायचा?
मला म्हणजे तुम्ही जो मुद्दा म्हणला ना, मला वाटतं की आत्ता जो प्रचार सुरू झालेला आहे किंवा जे नरेटिव्ह सेट केलं जात आहे, जर तुम्ही भाजपचा उल्लेख केला म्हणून पुन्हा भाजपबद्दलच बोलते, तर मोदी की गॅरंटी, गॅरंटी या शब्दावर भाजपचा भर आहे.
हम्म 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 हम्म
विशेषतः आत्ताच्या शेवटच्या राज्यांच्या निवडणुका झाल्या, मग राजस्थान असेल, MP असेल, इथनं जो गॅरंटी शब्द उचलला तो त्यांनी आता लोकसभेमध्येही आणलाय.
हम्म हम्म
प्लस त्यांची जर धोरणात्मक डिलिव्हरी आपण बघितली, सो 19ला त्यांनी जे प्रॉमिसेस केले होते, 370 असेल, CAA असेल, राम मंदिराचा मुद्दा असेल, तो all the promises we have delivered, म्हणजे आम्ही जे बोललो ते आम्ही करतो, हा त्यांच्या प्रचाराचा मुद्दा आहे.
राम मंदिर, हम्म हम्म
त्यामुळे कुठेतरी त्यांना मानणाऱ्या, म्हणजे जवळपास आपल्या सर्वेमध्ये 33 ते 34% ऑलरेडी लोक भाजपच्या बाजूने मतदान करतायत, तर कुठेतरी त्यांच्या मनावर हे बिंबवलं गेलेलं आहे.
हम्म हम्म
तेच नाही पण सर्वसामान्यपणे मला एखाद्या पक्षाबद्दल किंवा एखाद्या उमेदवाराबद्दल सहानुभूती वाटत असते, तर तो जो काही प्रचार करत असतो त्याच्यावर माझा विश्वास असतो.
हम्म
तो लोकांच्या मनात मला वाटतं की हिंदुत्व, विकास असं स्कॅटर्ड असण्या परसेप्शन क्रिएट होण्यापेक्षा हे जे बोलतात, पक्ष म्हणून जे बोलतात, मोदी नेता म्हणून जे बोलतात, ते मोदी करत आहेत हा विश्वास त्यांनी अधिक दृढ केलेला आहे आणि मला वाटतं की तो इथे आपल्याला परिवर्तित होताना दिसतोय.
हम्म
त्यामुळे तुम्ही होल पार्टी म्हणून किंवा होल लिडरशिप म्हणून मतं अधिक त्या म्हणजे कल आपल्याला त्या बाजूने जास्त गेलेला दिसतो. वेरॅज जेव्हा आपण खासदारांचं जर त्यांच्या मुद्द्यांवर मिळालेली टक्केवारी बघितली तर ती थोडीशी तुलनेने कमी झालेली आपल्याला दिसते. त्यामुळे लोकसभेची निवडणूक जी असेल ती पूर्ण कार्पेट नरेटिव्हवर अधिक होईल rather than local issues.
Sheetal ma'am, हा सर्वे आपण केला, त्यामध्ये आपण लोक कुठल्या मुद्द्याला महत्त्व देणार किंवा अगदी मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये लोकांचा कल कुठल्या पक्षाला आहे, नवीन मतदारांचा किती फॅक्टर महत्त्व असणार, सगळं बघितलं. हे सगळे जर का सर्वेचं एक आपण सार काढायचं जर का ठरवलं किंवा एक त्याला म्हणतो आपण की निष्कर्ष, तर काय सांगताल की Maharashtra त NDA किंवा ज्याला आपण म्हणू की महायुती विरुद्ध विकास आघाडी असा सरळ सामना आहे, कोणाला किती जागा मिळतील?
मला वाटतं की आत्ताचा जो आपण सर्वेक्षण केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण दोन प्रश्नच थेट विद्यमान खासदारांबद्दल आहेत. त्यामुळे लोकांना त्या खासदारांबद्दल काय वाटतंय, त्यांच्या कामाबद्दल काय वाटतंय, लोकल काय परसेप्शन आहे आणि ब्रॉड Maharashtra म्हणून काय नरेटिव्ह आता सध्या सुरू आहे, ह्या सगळ्याचा कल बघता आपल्या सर्वेक्षणामध्ये आत्ता NDAला म्हणजे भाजप आणि त्यांच्या घटक पक्षांना 22 जागांवर परिस्थिती सकारात्मक आहे, तर महाविकास आघाडीला 25 जागांवर परिस्थिती सकारात्मक आहे आणि एक जागा अपक्ष किंवा इतर पक्षाला जाऊ शकते यांच्या व्यतिरिक्त, आघाडी आणि युतीच्या व्यतिरिक्त. पण पुन्हा मी तेच सांगेन की तुम्ही उमेदवार काय देणार आहात. आता उमेदवारांच्या याद्या 2 दिवसामध्ये भाजपच्याही जाहीर होतील आणि इतर पक्षांच्याही जाहीर होतील. प्लस तुम्ही युती म्हणून म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे केडर आहे, संघटन, ते त्यांची ताकद सांगतात, तर ते Shivsena च्या किंवा अजित पवार गटाच्या उमेदवाराच्या मागे ती ताकद किती ताकदीने उभं करतात, तसंच महाविकास आघाडी किती ताकदीने आपल्या उमेदवाराभोवती उभी राहते, या सगळ्या फॅक्टरनुसार उमेदवारांचा कल नक्कीच बदलेल. हा काही निकाल नाही, हा फक्त कल आहे. त्यानुसार NDAला 22, मविआला 25 आणि इतर 1 अशी जागेचा कल आता आपलं सर्वेक्षण सांगतंय.
शेवटच्या प्रश्नाकडे येतो की शेवटचे दोन प्रश्न आहेत आपले की केंद्र सरकारच्या कामावर आपण समाधानी आहात का, असं आपण लोकांना विचारलेलं आहे. त्यामध्ये 40% लोक हो म्हणतात, 41% जवळपास, आणि 45% लोक नाही म्हणतायत. पण हीच आकडेवारी जेव्हा तुम्ही पुढचा प्रश्न आपण घेतो की Maharashtra राज्य सरकारच्या कामावर आपण समाधानी आहात का, तर तेव्हा 33% लोक समाधानी आहेत आणि 50% लोक समाधानी नाही आहेत, अशी आकडेवारी सांगते आपली. तर कुठंतरी राज्यात Maharashtra मध्ये म्हणजे लोकसभा निवडणुकीत अर्थात तो फरक पडणार, पण Maharashtra मध्ये कुठेतरी हे जे समीकरण बनलेलं आहे की शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस, तर हे कुठंतरी याच्यावर लोक समाधानी नाही आहेत, कारण की केंद्रावर जास्त टक्केवारी आहे, राज्यात कमी आहे.
केंद्र सरकारची मतांची आकडेवारी बघताना मला वाटतं की सलग 2 वर्ष दोन टर्म म्हणजे ऑलमोस्ट 10 वर्ष सत्तेत राहिल्यानंतर जे एखाद्या सरकारला फेस करायला लागतं की तुम्हाला सरकारच्या जमेच्या बाजूही माहिती असतात आणि 10 वर्षात तुम्हाला सरकारच्या कमी म्हणजे ते न्यून कुठे आहेत हेही कळत असतं. तर त्यातनं एक सकारात्मकता आणि नकारात्मकता येते. पण Maharashtra मध्ये उघड उघड जी लोक नाराजी व्यक्त करतायत ती त्यामध्ये सरकारच्या परफॉर्मन्सपेक्षा जे अनावश्यक इतर मुद्दे आहेत की जे व्यवस्थित हँडल केले गेले नाहीत किंवा जी फोडाफोडी Maharashtra त झाली त्यातनं पण एक नाराजी तयार झालेली, प्लस एक अनावश्यक किओस आहे आत्ताच्या गव्हर्नन्समध्ये. म्हणजे निवडणुका लांबलेल्या आहेत, प्रशासक राज आहे, कोणाकडे नेमकी आपली तक्रार घेऊन जावी हे अनेक ठिकाणी लोकांना कळत नाही. फार्मर डिस्ट्रेस आहे, आरक्षणाच्या मुद्द्यावर एक डिस्ट्रेस आहे. सरकारला जरी असं वाटत असलं की आम्ही निर्णय घेतले, आम्ही धोरण ठरवलंय, आम्ही ते आमच्या परीने प्रयत्न करतोय, पण ते लोकांपर्यंत गेलेलं आहे का, लोकांना त्याच्याबद्दल काय वाटतंय आणि त्याच्यावर सरकार म्हणून आपण आत्ता काय काम करतोय, याच्यात आपण जरी केंद्र सरकार आणि राज्य सरकार तुलना केली तरी मला वाटतं की ह्या प्रश्नाचं आकलन आपल्याला खूपसं क्लिअर होईल की अजून राज्य सरकार पूर्ण ताकदीने उतरलेलं दिसत नाही. परफॉर्मन्सचे इश्यूज, लांबलेल्या निवडणुका, प्रशासक हेही मुद्दे तितकेच महत्वाचे आहेत आणि त्यामुळे मला वाटतं की केंद्र सरकारबद्दल तुलनेने अधिक लोकांना जरा बरं वाटतंय, जे राज्य सरकारच्या बाबतीत अजिबातच वाटत नाही.
धन्यवाद शीतल मॅम, तुम्ही आमच्याकडे आलात आणि या सर्वेवर प्रकाश टाकण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम केलेलं आहे. तुम्ही सकाळ सर्वेबाबतची सगळ्या व्हिडिओ किंवा सगळे यातल्या संदर्भातले जे ॲनालिसिस आहे ते सकाळच्या यूट्यूब चॅनलवरती बघू शकता. तुम्ही जर का हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर आमचं सकाळचं फेसबुक चॅनल हे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या काही शंका असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि सकाळशी कनेक्टेड राहा. आताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.